भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे उजनीमध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथे उजनीमध्ये येणारा पाण्याचा विसर्ग 16,911 क्युसेक्स इतका होता. त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढली असून वजा 18.53% इतका पाणीसाठा झालेला आहे. पाण्याचा फ्लो असाच राहिला तर येत्या 4 दिवसात उजनी धरण प्लसच्या वाटचालीस सुरुवात करेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दरम्यान भीमा नदीच्या खोऱ्यात, नीरा नदीच्या खोऱ्यातही मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातील धरणामध्ये पाणीसाठा वेगाने वाढत आहे. वीर धरणात 70%, भाटघर धरणात 61%, नीरा देवघर धरणात 53-40%, गुंजवणी धरणात 66% इतका पाणीसाठा झालेला आहे. नीरा खोऱ्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आजच्या तारखेला 4 TMC जास्त पाणीसाठा झालेला आहे. तर भीमा नदीच्या खोऱ्यातील खडकवासला हे धरण 90% भरले असून या धरणातून कोणत्याही क्षणी भीमा नदीला पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उजनी धरणात पुणे जिल्ह्यातून येणारा पाण्याचा विसर्ग पुढील काही दिवसात असाच वाढत राहील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.